नमस्कार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना, कारण राज्य सरकारकडून अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी अत्यंत खुशखबर अशी दिलासा देणारी बातमी ही दिवाळीच्या आधीच गोड बातमी असणार आहे. भाऊबीजसाठी काय आहे त्याबाबतचा शासनाने GR सुद्धा काढलेला आहे. तर नक्की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा अंगणवाडी सेविकांनो व मदतनीस. आणि तसेच व्हिडिओला एक लाईक द्या आणि RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन हे प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी असे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत राहतो. तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस ह्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. चला तर मग तो GRमध्ये नक्की काय सांगितलेलं आहे सरकारने सविस्तरपणे जाणून घेऊया. व्हिडिओला सुरू करूया. अंगणवाडी सेविकांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ह्या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबत हा GR काढण्यात आलेला आहे. सप्टेंबर 2025चा GR आहे. तुम्हाला इथं मी प्रस्तावनामध्ये सांगणार आहे. पहा, प्रस्तावनामध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला एक लाईक द्या. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस ह्या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षातील भाऊबीज भेट प्रत्येकी 2000 रुपये तुम्हाला इथं दावत आहे. पहा, 2000 रुपये प्रमाणे आद करण्याबाबतची शासनाने विचार केलेली आहे. आता तुम्हाला इथं खाली शासन निर्णय हा प्रस्ताव झाला आहे. शासन निर्णयामध्ये काय दिलं आहे नक्की पाहूया. अंगणवाडी सेविकांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ह्या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025 आर्थिक वर्षात प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासनाने मंजुरी देत आहे. हा झाला पहिला पॉईंट. आता दुसरा पॉईंट आहे पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट आद करण्याकरिता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी mumbai यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून ह्यासाठी होणारे खर्च भविष्यासाठी मागणी क्रमांक 2236 पोषण आहार 0806 एकात्मिक बाल विकास सेवा योजना भाऊबीज भेट अतिरिक्त राज्य हिस्सा 100% सहाय्यक अनुदाने वेतनेनंतर ह्या लेखा शीर्षकाखाली सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर केलेल्या तरतुदीमधून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी संदर्भ दिन क्रमांक 2 येथील पत्रान्वये केलेल्या मागणीनुसार रुपये 40 पॉईंट रुपये 40,61,30,000 फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा निधी तुम्हाला सांगतोय पहा, हा फक्त दिवाळीच्या भाऊबीजेसाठी भेट म्हणून प्रत्येक अंगणवाडी सेविकाला आणि मदतनीसला 2000 रुपये देण्याकरिता 40,61,30,000 इतका निधी आता शासनाने मंजुरी केलेली आहे. प्रत्येक अंगणवाडी मदतनीसांना दिवाळीच्या भाऊबीजेच्या आधी 2000 रुपये त्यांचं मानधन सोडून हा वेगळा 2000 रुपये त्यांना आता मिळणार आहे. ही अत्यंत दिलासादायक देणारी आणि खुशखबर बातमी असं त्यांच्याकरिता मी सांगतोय. आता तुम्हाला समजलं असेल अंगणवाडी सेविका हो आणि मदतनीस तुम्हाला भाऊबीजेसाठी किती रुपये मिळणार आहे. शासनाने ह्या GRमध्ये काय काय माहिती दिली मी संपूर्णपणे व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत अगदी स्पष्टपणे सोप्या भाषेत पोचवलेला आहे. एकदम कोणतीही फेक बातमी नाही आहे, कारण तुम्हाला GRच मी इथं वाचून दावलेला आहे. आणि व्हिडिओला एक लाईक करा तसेच, आणि तुमचं एक महत्त्वाचं असं एक दिलासादायक देणारी बातमी म्हणून एक कमेंटसुद्धा आपल्या व्हिडिओला एक तुमचे एक कमेंट असू द्या. आणि तसे आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला अजूनही इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल परंतु सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे असे महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहेत. आणि बाजूचं बेल आयकॉन हे प्रेस करून ठेवा. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत आणि मदतनीसपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकपर्यंत पोहोचलेला पाहिजे. इथंच तुमचं नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.